तर शिर्डीतल्या भिकाऱ्यांच्या मृत्यू प्रकरणात खासदार निलेश लंके यांनी जिल्हा रुग्णालयाला रात्री उशिरा भेट दिली. सध्या जिल्हा रुग्णालयात 2 जणांवर उपचार सुरू आहेत. यावेळेला लंकेंनी त्यांची विचारपूस केली. तसंच यावेळेला लंकेंनी पोलीस प्रशासन आणि जिल्हा रुग्णालय प्रशासनावर नाराजी सुद्धा व्यक्त केली. लवकरात लवकर या भिकारी रुग्णांना उपचार दिला असता तर 4 लोक दगावले नसते, ते वाचले असते असंही लंकेंनी म्हटलंय. तसंच 4 जण पळून गेल्याची माहिती आहे, त्याला पोलीस प्रशासनाचा गलथान कारभार जबाबदार आहे असंही त्यांनी म्हटलंय.
जर यांच्यावर लवकरात लवकर यांना उपचार दिला असता तर आज ते 4 लोक वाचले असते. सगळ्यात महत्वाचं काही भिक्षू करून आता मला व्हिडिओ दाखवला आमच्या काही मित्रांनी का त्यांना मारहाण झालेली सुद्धा आढळून आली, त्यांना डांबून ठेवलेलं सुद्धा आढळून आलं. आमचं सर्वांचं म्हणणं एक आहे की या चारही लोकांचा नेमका मृत्यू कशामुळे झाला? उपास. आता आम्हाला काही जणांचं सांगणं आलं की त्यांनी 4 दिवस अन्नत्याग केला, मग अन्नत्याग केल्यामुळे झाला. काही जणांचं म्हणणं आलं ते अल्कोहोलिक होते, अल्कोहोलमुळे झाला. अजून कुठल्या कारणामुळे का मारहाणीमुळे झाला? जर या गोष्टीच्या मुळाशी जर जायचं असेल तर त्यांचं पोस्टमार्टम हे औरंगाबादला घाटी हॉस्पिटललाच झालं पाहिजे. ही आमची सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. प्रशासनाने घेतलेला बळीच आहे. मी तर तेच म्हणतो की या 4 लोकांच्या मृत्यूचे जबाबदार कोण? प्रशासन.